नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस कार्तिक अडसुळे. सीओ शाईन झिरो बत्तीस टिश्यू कल्चर सेकंड जनरेशन साडेचार बाय दोन वरती आपण ही लागण केलेली होती. त्याला आज बरोबर सहा दिवस पूर्ण झालेले आहेत. शेतकरी मला विचारत असतात, पहिली आळवणी केव्हा व कोणती घ्यायची? तर पहिली आळवणी रोप लागणीच्या तिसऱ्या ते आठव्या दिवसांदरम्यान करावी. त्यासाठी एक एकरसाठी एकोणीस एकोणीस दोन किलो ऊसाच्या रोपांची शाखीय वाढ होण्यासाठी, त्यानंतर बारा एकसष्ट दोन किलो मुळांची वाढ व खो- खोडाची जाडी होण्यासाठी, ह्युमिक ऍसिड मातीचा पीएच कमी होऊन न्यूट्रि न्यूट्रिएंटचा अपटेक चांगल्या प्रकारे होण्यासाठी, सीविड एक्स्ट्रॅक्ट रोपांवरचा जैविक व अजैविक ताण कमी करण्यासाठी, कीटकनाशक यामध्ये आपण थियामेथॅक्झाम, इमिडाक्लोप्रिड यासारखे घटक असणारे कीटकनाशक घेऊ शकतो. त्यानंतर बुरशीनाशक मध्ये साप, रोको, बाविस्टीन आणि त्यानंतर संजीवके I B A indole three butyric acid याचा वापर आपण पिकाची जलद वाढीसाठी करू शकतो. आयबीए चे सोल्युशन तयार करत असताना एकरी पाच ग्रॅम आयबीए घेऊन ते पन्नास टक्के अल्कोहोल किंवा आयबीए सोलवंट मध्ये सेपरेट विरघळून नंतर ते अ, आळवणीच्या मिश्रणात एकत्र करावे. आळवणीसाठी जमिनीत पन्नास टक्के वापसा कंडिशन वरती असताना करावी. आळवणी सहसा सकाळी नऊ ते अकरा व दुपारी चार नंतर करावी. अधिक माहितीसाठी Dr Agriwale या चॅनेलला युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम वरती फॉलो करा. धन्यवाद.